देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त मुख्यमंत्री पंचायत राज अभियान अंतर्गत डोंगरकिन्ही येथे ग्रामसभेचे आयोजन. डोंगरकिन्ही ग्रामपंचायत कार्यालय येथे देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त मुख्यमंत्री पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित डोंगरकिन्ही ग्रामपंचायतचे सरपंच वसंतराव आडे व ग्रामविकास अधिकारी संतोष राठोड, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक फुले सर, कृषी सहाय्यक शेळके सर, तलाठी महेश देशमुख, तंटामुक्ती अध्यक्ष सेवाराम आडे, ग्रामपंचायत सदस्य गजानन लाहुडकर, सदस्य विश्वनाथ डुकरे व सर्व ग्रामपंचायत सदस्य व सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस व आरोग्य कर्मचारी तसेच बचत गटाच्या अध्यक्ष, बचत गटाच्या सर्व सभासद महिला, भाजप तालुका उपाध्यक्ष शिरपूर मंडळ सुनील आडे, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी व गावकरी मंडळी उपस्थित होते. उपस्थितांमध्ये राजू आडे, नागेश गवई, मधुकर राठोड, राजू बाविस्कर, साहेबराव चव्हाण, किसनराव देशमुख, अनुप देशमुख, गोपाल देशमुख, विनोद चव्हाण, राजू आडे व गावातील प्रतिष्ठित नागरिक व महिलांचा सहभाग व उपस्थित.